जव्हार तालुक्यामध्ये एक अत्यंत घृणास्पद आणि तेवढी संतापजनक अशी घटना घडलेली आहे. 5 वर्षीय बालिकेवर एका परप्रांतीयाने लैंगिक अत्याचार केलेले आहेत. म्हणजे अत्यंत लज्जास्पद आणि घृणास्पद अशी घटना उघडकीस आलेली आहे आणि त्यामुळं सर्वत्र संतापाचे वातावरण पसरले आहे. जव्हार तालुक्यातील ओझर या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब राहतं. या कुटुंबातील एका 5 वर्षीय मुलीवर 19 वर्षीय तरुणाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना ही आता उघडकीस आल्याने अक्षरशः पालघर जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे. काल दिनांक 28 ऑगस्ट रोजी हे कुटुंब त्यांच्या मुलींना घेऊन शेतावर गेले होते. त्यांच्या शेतावर जे फिर्यादी आहेत त्यांचे आजोबा राहतात, त्यांच्याकडे या दोन मुलींना त्यांनी ठेवलं होतं आणि त्याच घराच्या पडवीमध्ये म्हणजे फिर्यादीच्या आजोबांचं जे शेतावर घर आहे तिथे त्या दोन मुलींना ठेवलं होतं. त्याच पडवीमध्ये BSNL टॉवरचं काम करण्यासाठी आलेले परप्रांतीय मजूर राहत होते. हे जे कुटुंब शेतावर काम करायला गेलं होतं त्यांनी शेतावर काम केल्यानंतर ते 3:30च्या सुमारास घरी आले आणि घरी आल्यानंतर संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास त्या मुलीची आई त्या 5 वर्षीय बालिकेला आंघोळ घालायला गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की लघवीच्या जागी कातडी फाटलेली आहे आणि रक्त येतंय आणि मुलगी रडते आहे. ज्यावेळेस त्या मुलीला विचारलं की काय झालं, त्यावेळेस तिने तिथल्या असलेल्या भैयाने हा प्रकार केला असं सांगितलं. त्या आईने मुलीच्या बापाला सांगितलं. मुलीच्या वडिलांनी तात्काळ घटनास्थळ गाठलं, मात्र ते परप्रांतीय तिथून पळून गेले होते. मुलीला घेऊन ते सालतवाड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेले, तिथे तपासणी केली. लैंगिक अत्याचार झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी कुटीर रुग्णालय जव्हार येथे तिला ऍडमिट केलं. पोलिसांना कळवलं. पोलिसांनी तात्काळ फिर्याद तिथे दाखल केली आणि आरोपी जो होता 19 वर्षीय इस्तियाक जुमराती अन्सारी याला तात्काळ अटक करून त्याला गजाआड केलेला आहे. हा जो इस्तियाक अन्सारी जो आहे तो मुक्काम लेहरी, पोस्ट उर्वा, तालुका मेजा आणि जिल्हा प्रयागराज येथून आला होता. हा त्याचा पत्ता आहे. आणि या 19 वर्षीय तरुणाने 5 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडल्याने अक्षरशः जव्हार तालुक्यामध्ये संतापजनक लाट ही उसळली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई केल्यानं जो गंभीर होणारा प्रसंग होता तो टळला. म्हणजे बदलापूरच्या घटनेमध्ये झालं ते काही जव्हारमध्ये घडलं नाही. म्हणजे जव्हारच्या पोलिसांनी तात्काळ कारवाई केलेली आहे. आता FIR नोंदल्यानंतर म्हणजे मुलीच्या वडिलांनी FIR नोंदल्यानंतर पोलिसांनी अत्यंत काळजीपूर्वक या प्रकरणाची तपासणी केली आणि तात्काळ आरोपीला अटक केल्याने पुढचा जो गंभीर प्रकार होता तो टळलेला आहे. कारण आदिवासींच्या भावना संतप्त झाल्या होत्या. जव्हार तालुक्यामध्ये अनेक संस्था संघटना रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत होत्या. मात्र आरोपी हा 19 वर्षाचा तात्काळ अटक केल्याने पोलिसांना त्याच्यामध्ये यश आल्याने पुढचा गंभीर प्रकार टळलेला आहे. मात्र 5 वर्षीय बालिकेवर जो काही घृणास्पद प्रकार झाला, जे काही लैंगिक अत्याचार झाले, त्या संदर्भात पूर्ण पालघर जिल्ह्यामधून निषेधाचे सूर उमटत आहेत.